महाराष्ट्रात 9 डिसेंबर 2024 रोजी एक सरपंच हत्याकांडासारखी धक्कादायक घटना घडली आणि सर्वत्र तणावाचे वातावरण पसरले. कारण बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण देशभर गाजलं आहे. 9 डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या हत्येने राज्याच्या राजकारणात देखील मोठी खळबळ उडाली आहे. कारण या हत्येला 2 महिने पूर्ण झाले तरी देखील अद्यापही तपास पूर्ण झालेला नाही. अशातच आता हत्येप्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरपंच देशमुख हत्या प्रकरणात नवा CCTV footage समोर आलाय. या फुटेजमध्ये दिसत आहे ब्लॅक स्कॉर्पिओ गाडी. त्याच ठिकाणी स्कॉर्पिओ लावून 6 आरोपी पसार झाल्याचा धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात देखील कैद झाला आहे. विशेष म्हणजे हा घटनेतील krishna andhale हा आरोपी हत्या होऊन 2 महिने झाले आहेत तरी देखील फरार आहे. पोलिसांनी देखील त्याला फरार म्हणून घोषित केलं आहे. मात्र आता हाती लागलेल्या फुटेजमध्ये दिसत आहे कृष्णा आंधळेचा देखील यामध्ये समावेश आहे. त्यामुळे आता या व्हिडिओनंतर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक नवं वळण मिळालं आहे. यावेळी आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील वाशी शहरातल्या पारा चौकात काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीत दिसत आहे. मात्र याच ठिकाणी गाडी लावून आरोपींनी पलायन केले आहे. कारण आता या घटनेचा CCTV video समोर आलाय. यात 6 आरोपी पळून जाताना दिसत आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे यात कृष्णा आंधळेचा देखील समावेश आहे. तसेच हे 6 आरोपी वाशी परिसरात असणाऱ्या साखर कारखान्याच्या दिशेने जंगलाच्या दिशेने पळून गेले आहे. यावेळी ते तब्बल 4 किलोमीटरचे अंतर पायी चालले असल्याची माहिती देखील मिळालेली आहे. दरम्यान या CCTVच्या आधारे आता पोलीस तपास यंत्रणा तपास करत असून या आधारे कृष्णा आंधळेला शोधणं अधिक सोपं जाणार आहे. तसेच या हत्या प्रकरणानंतर तपास यंत्रणेने ही ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ गाडी देखील जप्त केली आहे. मात्र सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 310 शस्त्र परवाने रद्द करण्यात आलेत. यामध्ये पोलिसांनी प्रस्ताव पाठवलेल्या आणखी 127 जणांचे शस्त्र परवाने देखील रद्द निलंबित करण्यात आले. तसेच धक्कादायक बाब म्हणजे एकट्या बीड जिल्ह्यात 1281 जणांकडे शस्त्र परवाना होते. मात्र तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पदभार घेताच ज्या लोकांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत अशा 232 जणांची यादी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्याकडे पाठवली होती आणि त्यानंतर सरपंच देशमुख हत्या प्रकरण समोर आले आणि शस्त्र परवान्याचा मुद्दा देखील चर्चेत आला. अशातच आता या प्रकरणावरून जिल्हा प्रशासनाने गंभीर दखल घेत आतापर्यंत 310 शस्त्र परवाने रद्द केले आहेत, तर 127 जणांवर कारवाई देखील केली आहे. मात्र आता या सर्व घडामोडीनंतर बीड जिल्हा राज्यात चर्चेत आलाय. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.